थेट जाऊया Nashik मध्ये. आज आहे Rangpanchmi आणि Nashik मध्ये या सणाला वेगळं महत्त्व असतं. Rangpanchmi अनोख्या पारंपरिक पद्धतीनं Nashik मध्ये साजरी केली जाते. शहरामध्ये मोजक्या ठिकाणी असलेल्या पेशवेकालीन रहाडींमध्ये रंग कालवण्यात येतो आणि यामध्ये नाशिककर मनसोक्त उड्या घेत असतात. या रहाडींना फुलांची आणि रंगाची सजावट करण्यात येते. रंग अधिक घट्ट आणि पक्का करण्यासाठी रंग उकळून या रहाडीमध्ये टाकला जातो. आता दुपारी रहाडीची पूजा होऊन या उत्सवाला सुरुवात होईल. Nashik मध्ये पेशवेकालीन एकूण सतरा Rahadi आता आहेत आणि त्यापैकी सध्या शनी चौक, जुने Nashik मधल्या तिवंधा चौक, जुनी तांबट लेन, तसंच मधली हळी, दंडे हनुमान कथडा परिसर आणि गोदाकाठावरच्या दिल्ली दरवाजा इथे रहाड संस्कृती पाळली जात आहे.
Nashik ला Rangpanchmi चं वेगळं महत्त्व आहे. मी आता Nashik च्या अ, दिल्ली दरवाजा जुने Nashik परिसरात असलेला इथे आहे आणि इथे जर बघितलं तर या रहाडीचं मोठं महत्त्व आहे. पेशवेकालीन असलेल्या या रहाडीमध्ये डुबकी मारून नाशिककर हे Rangpanchmi साजरी करत असतात आणि याच Rangpanchmi साजरी करत असताना या रहाडीमध्ये पारंपरिक कलर जे आहेत ते टाकले जातात आणि ह्याच पारंपरिक कलरचं आता अ, घोटणं जे आहे ते सुरू झालेलं आहे. इथे जर बघितलं तर हा सगळा जो रंग आहे तो या रहाडीमध्ये टाकण्यात आलेला आहे. पारंपरिक रंग आहे आणि अ, हा पारंपरिक आणि नॅचरल कलर जो आहे तो यामध्ये टाकून ही Rangpanchmi साजरी केली जाते.
महत्व असं आहे काय ना, जो उन्हाचा तडाखा बसतो बॉडीला, जे गरम आजारी वगैरे पडतं ते ना इथं स्नान किंवा आंघोळ केल्याने अं, तो तो जो तडाखा आहे तो कमी प्रमाणात बसतो.
बसत नाही. पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee चोवीस तास, Nashik.